नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आज सर्व पीडितांची एक मागणी आहे का सुप्रीम कोर्टाच्या नवीन गाईडलाईन्सप्रमाणे, जजमेंटप्रमाणे त्याला जामीन मिळता कामा नये, पोलिसांनी त्याला सहकार्य करता कामा नये आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी. जर त्याला अटक करण्यात आली नाही तर आम्ही मात्र आंदोलनाचा पवित्रा घेऊ आणि त्याला हे प्रशासन जबाबदार असेल. आज या ठिकाणी लोणी व्यंकनाथ येथील बौद्ध समाजाचे माणसं गेले तीन दिवस उपोषणाला बसली होती. आज चौथा दिवस आहे आणि आज माननीय तहसीलदार साहेब तसेच गट विकास अधिकारी यांचे प्रतिनिधी यांनी या ठिकाणी येऊन लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि काल या तालुक्यातील राज्य बाजार समितीचे सभापती यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. तिथं त्यांची पत्नी सरपंच आहे आणि त्यांच्याकडून बौद्ध समाजाच्या आमच्या बुजुर्ग माणसांवरती अन्याय करण्यात आला होता. त्या ठिकाणी सोनवणे दादांसारख्या रिटायर माणसांवरती हल्ला करण्यात आला, त्यांना शिवीगाळी करण्यात आली आणि इतरांना पण सत्तेचा माज आला आणि तो सत्तेचा माज एवढा वाढतो का ते लोक दलित समाजाला वेळोवेळी टार्गेट करतात आणि दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न हे पुढारी करत आहेत. तसं पाहिलं तर सगळा समाज जो एस सी आणि एस टी समाज जो काय असेल हा यांचा डीएनए एकच आहे. हे दोन्ही समाज भावभाव आहेत, सगळे समाज भावभाव आहेत आणि आजपर्यंत भावाभावाप्रमाणेच नांदत आलेले आहेत. परंतु आजकालच्या काळामध्ये भाजप आणि भाजपचे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांचे सगळेच्या सगळे पुढारी समाजा समाजामध्ये उभी फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दोन समाजामध्ये भांडणं कशी लावता येतील आणि आपली पोळी कशी भाजता येतील यासाठी ते वेळोवेळी प्रयत्न करताना दिसतात. त्याचप्रमाणे हा माणूस ज्याला खोटं गुन्हा दाखल झाला असं म्हटलं जातं किंवा खोट्याचे समर्थन करणाऱ्यांना मी सांगू इच्छितो का हा काही संत नाही किंवा हा काही समाज सुधारक नाही. निवडणुकीच्या काळामध्ये वेळोवेळी यांनी पिकअपने दारू आणून या या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकरी आणि कष्टकरी समाजाच्या मुलांना पिकअपने दारू पाजली. कष्टकऱ्यांच्या मुलांना यांनी दारूच्या व्यसनी पाठवलं. तालुक्यामध्ये अनेक गुन्हे त्याच्या नावावरती दाखल आहेत आणि बाहेरही गुन्हे दाखल आहेत. असं असताना हा संत नाहीये, त्याच्यावरती त्यांनी चुका केल्या. आम्ही त्याचे पुरावे कोर्टामध्ये समाज निश्चित पीडित सादर करतीलच, परंतु खोटं कटू म्हणून ॲट्रॉसिटीला बदनाम करायचं, समाजाला बदनाम करायचं आणि ह्या लोकांनी हे षडयंत्र वापरलेलं आहे का जिथं दलितांचा गुन्हा दाखल होतो तिथं खोटं म्हणायचं आणि त्या ठिकाणी नेहमीच दलितांना टार्गेट करून. तेव्हा आम्ही मी एवढंच या ठिकाणी सांगेल का हे काही हरिश्चंद्र राजे नाही आहेत, यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला तो खरा गुन्हा आहे. जो माणूस उपमुख्यमंत्र्याच्या अगदी जवळचा आहे, ज्याचे संबंध मुख्यमंत्र्याबरोबर आहेत, त्यांच्यावरती पोलीस खोटा गुन्हा कसा काय दाखल करतील? तेव्हा हा गुन्हा देखील खोटा आहे आणि हा काही संत नाहीये. हे समाजाला अशा प्रकारे कुठेही टार्गेट केलं, मी या ठिकाणी चेतावणी देतो का कोणताही दलित समाज असू द्या, S C S T V G N T समाज असू द्या, कुठेही टार्गेट केलं तर आम्ही सहन करणार नाहीत. आम्ही पाच हजार वर्ष झालं अन्याय सहन करत आलोत. काल परवाची घटना आहे, आमचा आदिवासी समाजाचा माणूस दगावला तर त्याला दफन करायला जागा नाही. एवढ्या पाच हजार वर्षामध्ये आमच्या वाट्याला येऊ दिलं नाही. ह्या देशाची संपत्ती ज्यांनी लुटून खाल्ली, ज्यांचे मुलं रेवपार्ट्या करतात, ते आम्हाला चोर ठरवतात, ते आम्हाला वाईट बोलतात. तेव्हा मी सांगू इच्छितो का या देशातल्या सरकारी जमिनीवरती देखील आमचा अधिकार आहे आणि कुठेही कोणत्याही गावामध्ये कोणत्याही दलित किंवा आदिवासी समाजावरती अन्याय झाला तर आम्ही निश्चितपणानं कायद्यानं जाऊ, आम्ही ते सहन करणार नाहीत आणि जशास तसं उत्तर देऊ. जय भीम, नमो बुद्धाय.
थोडं मागं सारखा काय शूटिंग येईल व्यवस्थित.
जा ना तुम्ही इकडे. अहो थोडं लांब हो ना तुम्ही, तुम्ही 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 तुमचं मागं घ्या थोडं.
थोडं रुंदी रुंदी वाढवा.
आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली आहे आणि त्याप्रमाणे मी आम्ही अट्रॉसिटी करा करण्यासाठी तहसीलदारांना अर्ज दिला, पी आयलाही अर्ज दिला आहे. तर त्यांनी आम्हाला अशी विनंती आहे आमची की ती अर्जाप्रमाणे त्यांनी अट्रॉसिटी त्यांच्यावर करावी. परंतु आता चार दिवस झाले, आम्ही त्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे की मंगळवारपर्यंत, सोमवारपर्यंत जर तुम्ही का कारवाई केली नाही, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला नाही, तर मंगळवारपासून आम्ही उपोषणाला बसू. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसवलं बस.